नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनेलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी मराठी शाळेमध्ये रांगोळी काढण्यासाठी गेले होते. काल रात्री अचानक आमच्या इकडे खूप पाऊस झालेला आहे. अगदी पहाटे सकाळी सात वाजेपर्यंत पाऊस होता, त्यामुळे मला जशी हवी होती तशी रांगोळी काढता आली नाही. पण मी छोटीशीच भारताचा नकाशा काढलेला आहे आणि काढलेला आहे, त्याच्याबरोबर ध्वजवंदन देखील झालेलं आहे. तर हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
थोड्याच वेळात प्रमुख पाहुण्यांचे आगमन होणार आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी मुलांची आणि शिक्षकांची लगबग चालू झाली आहे. प्रत्येक ठिकाणी अगदी झाडांमध्ये देखील फुगे लावून छानसं असं सुशोभीकरण केलेलं आहे. गावातील प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र दिन हा साजरा केला जातो. शासकीय रुग्णालय, शासकीय बँक, सोसायटी तसेच शासकीय पतसंस्था अशाच प्रत्येक ठिकाणी ध्वजवंदन करून आपला स्वतंत्र दिन हा साजरा केला जातो. ध्वजाला एवढं महत्त्व का दिले जाते? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचा ध्वज स्वीकारण्यात आला. घटना समितीची स्थापना झाल्यानंतर समितीने बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला या ठरावाला मंजुरी दिली. त्यानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर हा ध्वज आपल्या भारताचा अधिकृत राष्ट्रीय ध्वज म्हणून फडकवण्यात आला. हा ध्वज भारताचे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते फडकवण्यात आला होता. प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे आणि शाळेतील प्रतिनिधी प्रमुख पाहुण्यांना विनंती करत आहे की आमच्या शाळेचं ध्वजारोहण तुमच्या हस्ते व्हावं. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला हे सर्वांनाच माहीत आहे आणि त्याचाच आनंद म्हणून आपण आजचा दिवस मोठ्या जोशाने उत्साहाने साजरा करतो. पण हे स्वातंत्र्य आपल्याला असेच मिळालेले नाही. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक वीरांनी आपले प्र प्राण त्यागले आहे, बलिदान दिले आहे आणि मग हे आपल्याला स्वातंत्र्य मिळा मिळालेले आहे. अशा ह्या वीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. आपल्या विजयाचे प्रतीक आपला तिरंगा आहे आणि तिरंग्यामध्ये असलेल्या रंगाचे पण वैशिष्ट्य आहे. वरती केशरी रंग आहे. गडद केशरी रंग हा त्यागाचं, शौर्याचं प्रतीक आहे. पांढरा रंग हा शांतता दर्शवतो. पांढरा रंग हा प्रकाशाचा आणि सत्यमार्गाचा, शांती, सत्य आणि प पावित्र्याचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा आपले निसर्गाशी व भूमीशी असलेले नाते दर्शवतो. हिरवा रंग हा निष्ठा व समृद्धीचं प्रतीक आहे. निळ्या रंगाचे अशोकचक्र हे सागराप्रमाणे अथंगता आणि कालचक्राचे त्यासोबत बदलत जाणारे जग सूचित करतो. जीवन गतिमान असावे आणि भारतीयांनी शांततापूर्ण आगेकूच करावे असा बोध अशोकचक्रातून होतो.
वंदे वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! झूमेंगे नाचेंगे, नया देश बनाएंगे। झूमेंगे नाचेंगे, नया देश बनाएंगे। झूमेंगे नाचेंगे, नया देश बनाएंगे। जय जवान, जय किसान, जय जवान।
जय किसान, जय जवान, जय किसान. देश की रक्षा कौन करेंगे? हम सब बच्चे, हम सब बच्चे. देश की रक्षा कौन करेंगे? हम सब बच्चे, हम सब बच्चे. देश की रक्षा कौन करेंगे? हम सब बच्चे, हम सब बच्चे. भारतीय स्वतंत्र दिनाचा विजय हो! भारतीय स्वतंत्र दिनाचा विजय हो! भारतीय स्वतंत्र दिनाचा विजय हो!
ध्वजवंदन झाल्यानंतर मुलांनी छानशा अशा घोषणा दिल्या आहेत.
कमेंटमध्ये भारत माता की जय लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.